नमस्कार, आज आपण जिभेची चव वाढवणारा अगदी चटपटीत असा आणि झटपट होणारा acharialoo बनवतोय. करायला अगदीही सोपी रेसिपी आहे. तर त्याकरता इथे मी पाच ते सहा मोठे बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्याच्या साली काढून अशा आपल्याला ह्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर आता आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. तर एक चमचा धणे पावडर, एक चमचा आमचूर पावडर, पाव चमचा काळी मिरी पूड आणि एक मोठा चमचा बडीशेपची पावडर मी घातलेली आहे. अर्धा चमचा कलोंजी घालायची आहे. तर acharialoo करण्याकरताचा हा मसाला आपला तयार झालेला आहे. चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी कढई तापत ठेवलेली आहे आणि दोन मोठे चमचे यामध्ये तेल घातलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला ह्या तेलामध्ये ह्या बटाट्याच्या फोडी हलक्या रंगावर दोन ते तीन मिनिटासाठी परतून घ्यायच्या आहेत. गॅस आपल्याला मंद आचेवरच ठेवायच्या आहेत. खूप जास्त वेळ परतायच्या नाही, फक्त दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला ह्या हलक्या रंगावर अशा परतून घ्यायच्या आहेत. यामुळे काय होतं, भाजीला छान असा खमंग खरपूसपणा येतो. तर हे पहा, इथे दोन मिनिटानंतर ह्या फोडी मी काढून घेतल्या आणि त्याच कढईमध्ये मी परत एक चमचा तेल घातलेला आहे. त्यामध्ये घालायचा आहे अर्धा चमचा जिरे आणि आपण जो मसाला तयार करून घेतला होता तो यामध्ये घातलेला आहे. गॅस आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे, नाहीतर आपला हा मसाला करपू शकतो. तर हा मसाला छान तेलामध्ये परतून घेतलेला आहे मी. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि तीसुद्धा यामध्ये परतून घ्यायची. आता यामध्ये मी दोन मोठे चमचे लोणच्याचा मसाला घातलेला आहे आणि आपण हा परतून घ्यायचा आहे. गॅस मी बंद केलेला आहे कारण आपला मसाला जळू शकतो, म्हणून थोड्या वेळासाठी गॅस बंद करायचा. इथे मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे, हे पहा, आणि छान असं हे परतून घ्यायचं. पुन्हा एकदा गॅस चालू केलेला आहे पण मंद आचेवरच ठेवलेला आहे. मसाला छान असा परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण ज्या बटाट्याच्या फोडी उकडून घेतल्या होत्या, नंतर तेलात परतून घेतल्या, त्या ह्यामध्ये छान अशा परतून घ्यायच्या ह्या मसाल्यामध्ये. हे पहा, व्यवस्थित असा ह्या मसाल्यामध्ये ह्या फोडी छान अशा परतून घ्यायच्या. सगळ्यात शेवटी चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. करायला अगदी सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. आपण आचारी मसाला आधी करून ठेवला आणि नंतर फक्त बटाटे उकडून घातले की मस्त अशी भाजी तयार होते. सगळ्यात शेवटी मी अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. आपण आमचूर पावडर घातलेली आहे तरी देखील थोडीशी चटपटीत होण्यासाठी पुन्हा एकदा लिंबाचा रस घालायचा आहे. तर ही पहा, मस्त असा आपला acharialoo तयार झालेला आहे. खूप मस्त, अगदी फार चविष्ट लागतो. तर नक्की अशा सोप्या पद्धतीने तुम्हीसुद्धा करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.